आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि बाप्पाचं आगमन झालं आणि तळणिचे मोदक होणार नाही असं तर नाही होणार ना, कारण महाराष्ट्राच्या राजाचं आगमन झालेलं आहे आणि त्यामुळेच घराघरामध्ये मोदकाचा सुगंध दरवळत आहे. चला तर मग आपणही तळणिचे मोदक बनवायला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी एक पॅन ठेवलेला आहे गॅसवर. पॅन छान तापला की त्यामध्ये मी एक चमचा साजूक तूप घातलेला आहे. साजूक तूप छान प्रकारे मेल्ट झालं की खवलेलं नारळ आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे आणि ते तुपामध्ये छान मिक्स करायचं आहे. या ठिकाणी मी एक नारळ पूर्णपणे खवून घेतलेला आहे. ते छान प्रकारे मिक्स झालं की आपण ज्या वाटीने खवलेलं नारळ घेतलं ना त्याच वाटीने आपल्याला गूळसुद्धा घ्यायचा आहे. तर आपण गूळसुद्धा त्यामध्ये छान मिक्स करणार आहोत. तर त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करून घ्या. अशा प्रकारे आपल्याला दोन्ही गूळ आणि खवलेलं नारळ जे आहे ना छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत गूळ छान प्रकारे मेल्ट होत नाही आणि खोबऱ्यामध्ये मिक्स होत नाही ना आपल्या नारळाच्या किसमध्ये, तोपर्यंत आपल्याला छान प्रकारे असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी 2 चमचे खसखस घातलेली आहे. खसखस मी अगोदरच भाजून घेतलेली होती आणि त्यानंतर मी 5 ते 7 विलायच्या छान प्रकारे ठेचून घेतलेल्या आहे. त्यासुद्धा मी विलायची घातलेली आहे, कारण विलायचीने एक छान प्रकारे फ्लेवर येतो. तर अशा प्रकारे आपल्याला घट्टसर सारण बनवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आता आपलं सारण तयार आहे. तर आपण ह्याला आता थंड करायला ठेवूया. सारण थंड होत आहे तोपर्यंत आपण मोदकासाठी पीठ मळून घेऊया. तर त्यासाठी मी इथे 1 वाटी मैदा घेतलेला आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. त्यामध्ये चिमूटभर मीठ घातलेलं आहे. मीठ आणि 4 चमचे छान कडकडीत तेल गरम करून मोहन घातलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला ते छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपली मूठ आली की समजून जायचं आपलं पीठ रेडी आहे. अशा प्रकारे आपली मूठ आली की मोदकासाठी आपलं पीठ रेडी झालेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून छानसर पीठ मळून घ्यायचं आहे. खूप घट्ट नाही मळायचं आणि खूप पातळसुद्धा नाही मळायचं आहे आपल्याला. आपण जसं चपातीसाठी पीठ मळतो ना त्याच प्रकारे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि तुम्ही ह्या मोदकाचा बाप्पाला नक्की प्रसाद दाखवा, बाप्पा तुमच्यावर खूप खुश होईल. तर अशा प्रकारे मी सर्व पीठ आपलं पीठ जे आहे ते मळून घेतलेलं आहे. आता पिठाला आपण 10 मिनटं रेस्ट देऊया. पिठाला रेस्ट देऊपर्यंत आपलं सारणसुद्धा इथं छान प्रकारे गार झालेलं आहे. तर मी याचे आता छोटे छोटे गोळे बनवून घेणार आहे, कारण आपण ज्यावेळेस मोदक बनवू ना त्यावेळेस ते आपलं जे सारणाने भरलेले हात वगैरे असतात ना ते मोदकाला बाहेरून लागणार नाही. यासाठी मी अगोदरच थोडे छोटे छोटे सारणाचे गोळे बनवून घेत आहे आणि आपल्याला मोदकसुद्धा वळायला इझी जातात. अशा प्रकारे छान तूप थोडं हाताला तूप लावून ते सर्व प्रकारे असे वळून घेतलेलं आहे. तर आपलं पीठसुद्धा इथे 10 मिनिटं रेस्ट देऊन झालेलं आहे. त्याचीसुद्धा आपल्याला ज्या ज्या आकाराचे मोदक बनवायचे आहे ना त्या आकाराचे आपल्याला गोळे त्याचेसुद्धा मी करून घेत आहे. मी खूप छोटे नाही आणि खूप मोठे नाही, मीडियमच बनवणार आहे. त्यासाठी मी अशा प्रकारे दोन्ही लाडूसारखे गोळे वळून घेतलेले आहे आणि हातावरच छोटीशी पारी बनवत आहे चपातीसारखी. तर तीसुद्धा आपल्याला खूप जाड नाही, खूप पातळ नाही, कारण जाड राहिली तर आपला जो गोडपणा आहे मोदकाचा तो येणार नाही आणि पातळ राहिली तर फुटण्याचा सुद्धा भीती असते. त्यामुळं मीडियमच थिकनेस ठेवायचा आहे. अशा प्रकारे मी मोदक वळवायला सुरुवात केलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला अंगठ्याने, पुढच्या बोटाने आणि मधल्या बोटाने असं करून आपल्याला छान प्रकारे कळ्या वाढून घ्यायच्या आहेत. असे करून मी एक एक सर्व प्रकारचे मोदक बनवून घेतलेले आहेत. बघा तुम्ही. आणि मोदक व्यवस्थित आपल्याला सील करायचं आहे, कारण ते जर आपण व्यवस्थित सील नाही केलं, ज्यावेळेस आपण तळायला ठेवू ना ते फुटण्याची शक्यता राहते. अशा प्रकारे सर्व मोदक वळून झालेले आहे आणि तेलसुद्धा तापलेलं आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर मीडियम टू हाय फ्लेमवर ते तळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मी सर्व मोदक त्यामध्ये घातलेले आहे. आणि मोदक घातल्या घातल्या अजिबात त्याला पलटवायची, हलवायची अजिबात घाई करायची नाही, थोडेसे होऊ द्यायचे. त्यानंतर आपण छोट्याशा चमच्याने त्याला पलटवायचं आहे. तर गॅसची फ्लेम ना मीडियमच ठेवायची आपल्याला, खूप हाय नाही करायची, कारण काय होईल बाहेरून ते तळले जातील आणि आतून तळणार नाही. अशा प्रकारे आपले मोदकाला कलर आला की आपण ते काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी सर्व मोदक इथे तळून घेतलेले आहेत. तुम्हाला माझ्या मोदकाची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि पुढची रेसिपी तुम्हाला कशाची पाहायला आवडेल हेही कमेंट करायला विसरू नका. या ठिकाणी मी तुम्हाला मोदकसुद्धा फोडून दाखवत आहे, किती छान प्रकारे आपला मोदक बनलेला आहे हे बघा. चला तर मग गणपती बाप्पा मोरया.